तर कसं काय pablic, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपल्याला काही काम नव्हतं, कालपर्यंत एवढं इटा वाहून ठेवलं आहे मित्रांनो. आणि आज ऊन पण लागत होतं मित्रांनो लय, त्याच्यामुळं आज काही कामच करत नव्हतं का नाही उन्हामुळं. आणि आता आपल्याला चाललोय बेज फाट्यावरती, त्याच्यामुळे आपण आज मस्त रेडीबिडी होऊन राहिलो होतो. आणि छोटे पण आपल्या मागे लागले होते मित्रांनो. आजोबाचं किसान कार्ड KYC करायचं आहे मित्रांनो, त्याच्यासाठी आपण बेजे फाट्यावरती चाललोय का नाही. तर मग चला भेटू बेजे. मग काय आलो होतो बेजे फाट्यावरती वैष्णवी कलेक्शनमध्ये मित्रांनो. तिथं आधार कार्ड पण अपडेट करून भेटतात, सगळं KYC पण करून भेटतात आणि पैसे पण काढून भेटतात मित्रांनो. मग काय KYC करायला मित्रांनो काम चालू केलं तर आपण बसलो तो ऊन पण एवढं लागतं ना मित्रांनो, फुल ऊन बेकार झालं की नाही, त्याच्यामुळं आपण इकडं सावलीला मस्त बसलो तो. मग काय मित्रांनो KYC करून आलो होतो इकडं दुकानावरती थंडा घ्यायला, कारण की लय ऊन लागलं होतं येता येता, त्याच्यामुळं आपण इथून थंडा मस्त घेतला. मग इथून निघालो घरी. आणि या दुकानावरती मित्रांनो कुत्रे पण खूप छान होते, मग मी पण त्याच्यासोबत थोडीशी मस्ती केली का नाही. मग निघालो होतो थंडा बिंडा घेऊन घरी. घरी जाऊन मित्रांनो आपण चाललो होतो खरोलीला, कारण की खरोलीला आपल्याला काम होतं मित्रांनो. आपल्या बैलाला अंगारा आणायला जायचं होता, बोरीच्या वाडीला का कुठे जायचं मित्रांनो, त्याच्यासाठी आपण आलतो का नाही मस्त रेडी बिडी होऊन. आणि आता संध्याकाळचे 4-5 वाजत आले मित्रांनो, लय टाईम होणार आहे आज. फायनली मित्रांनो आपण पत्र्याच्या पाड्याला पोहोचलो आहे. आपलं काम तर काही झालं नाही मित्रांनो, तिथं आपली आजी राहते तिथंच गेलतो आणि आपल्याला अंगारा काय भेटला नाही, कारण की तिथलं तोच गायब आहे का नाही. तिकडनं आलो होतो मित्रांनो सिस्टरच्या घरी, कारण की इथं खरोलीला आपली सिस्टर दिले मित्रांनो, त्याच्यामुळे इथं आलतो. म्हणलो चला चहा बी पिऊन जाऊ. तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा होता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि आपल्या पेजवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मग चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.